Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नांगोळ्यामध्ये रंगणार ऐतिहासिक देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यत, पाचशे पंचावन्न बैलगाडी चालक मोठ्या संख्येने होणार सहभागी. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे येथे अठ्ठावीस जुलै रोजी देवाभाऊ केसरी बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. भाजपा आमदार गोपीचंद पडळकर व भाजपा किसान सभेचे प्रदेशाध्यक्ष संदीप गिड्डे यांनी या शर्यतीच्या आयोजनाची माहिती दिली आहे. महाराष्ट्रात सर्वात जुना शर्यतीचे मैदान म्हणून रांगोळीच्या बैलगाडी शर्यतीची ओळख असून नागपंचमी निमित्ताने या स्पर्धा पार पडणार असून यंदा पाचशे पंचावन्न बैलगाडी शर्यतीमध्ये सहभागी होतील. या शर्यती पाहण्यासाठी दोन लाखाहून अधिक शैक्षणिक या शर्यती पाहण्यासाठी दोन लाखाहून अधिक रसिक उपस्थित राहतील असा विश्वास पडळकर यांनी व्यक्त केला आहे. उद्घाटन महा भाजपाचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते होणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
तिरको. हा, रोल सर.
नागोळ येथे देवाभाऊ बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलं आहे, नेमके कसं नियोजन आहे?
राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंचा वाढदिवस बावीस तारखेला झाला आणि अखंड राज्यामध्ये रक्तदान शिबिर भाजपा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घेण्यात आली आणि रेकॉर्ड ब्रेक रक्तदान गोळा करण्यात आलेला आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय संदीप आबा गिड्डे, भाजपाचे सर्व पदाधिकारी, तालुकाध्यक्ष माननीय उदय भोसले, भाजपाचे जुने कार्यकर्ते नेते माननीय मिलिंद बापू, शहर कवठेमहांकाळचे नगराध्यक्ष माननीय घाटगे साहेब, नगरसेवक माननीय राहुलजी गा गावडे, माननीय ईश्वरदादा नगरसेवक आणि सर्व भाजपाचे पदाधिकारी हे अत्यंत मेहनतीनं ही बैलगाडाची शर्यत घेत आहेत. देवाभाऊ केसरी असं या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि बैलगाडी म्हटलं तर तुम्हाला माहीत आहे की लाखो लोक या खेळावरती प्रेम करतात आणि मध्ये बारा वर्ष बैलगाडा शर्यती बंद होत्या आणि ज्यांच्यामुळे या बैलगाडा शर्यती चालू झालेल्या आहेत ते आहेत देवाभाऊ आणि म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक भव्य मैदानाचं आयोजन हे नांगोळे गावामध्ये केलेलं आहे. आणि नांगोळे गावाची स्पर्धा ही नेहमी या सर्व बैलगाडी मालकांना आकर्षित करते आणि त्यामुळं किमान लाखोच्या संख्येनं लोक या बैलगाडा शर्यतीला येणार आहेत. या बैलगाडा शर्यतीचं उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण खात्याचे मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते होतंय आणि राज्याचे ग्रामविकास खात्याचे मंत्री माननीय जयाभाऊ गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होत आहे. तर आजूबाजूच्या परिसरातील सर्व बैलगाडा चालक, मालक, शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की मोठ्या संख्येनं तुम्ही या शर्यतीला उपस्थित राहा.
सर, एक मिनिट.